आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक नवीन रेसिपी. याला काय नाव ठेवायचं हे तुम्हीच मला सांगा. त्यासाठी मी घेतला रवा आणि दही टाकून आणि थोडं पाणी टाकून मिक्स करून घेतलं आणि दहा मिनटं तसंच बाजूला ठेवलं.
त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण भाज्या घ्यायच्या. मी त्यामध्ये कॉर्न टाकले, गाजर, शिमला मिर्च आणि कांदा बारीक चिरून घेतला, चवीनुसार मीठ, तसंच त्याच्यात ऑरेगॅनो आणि चिली फ्लेक्स हे देखील मी त्याच्यात मिक्स केलं. आणि त्यानंतर मी त्याच्यात एक चीज क्यूब किसून टाकला.
हे सर्व मिश्रण एकत्र केलं आणि जो रवा मी दहा मिनटं भिजवलेला तो मी मिक्सरला वाटून घेतला. त्यानंतर मी मिक्सरला वाटून झालेल्या रव्याचे छोटे छोटे असे बारीक डोसे केले.
म्हणजे ते मोदकामध्ये मोदकामध्ये आपण कसं सारण भरतो त्याप्रमाणे त्याच्यात सारण भरता येईल एवढ्या आकाराचे केले आणि नंतर थंड झाल्यावर त्यामध्ये हे सारण भरलं आणि शॅलो फ्राय केलं. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी आणि हिला नक्की नाव सांगा की काय ठेवायचं ते.